शिक्षणाचे माहेरघर म्हटले जाते, कारण अनेक परदेशातून, अनेक गावागावामधून मुले पुण्यात शिकण्यासाठी येतात, म्हणून शिक्षणाचे माहेरघर म्हटले जाते. आणि या पुण्यामध्ये अनेक गणपतींची मंदिरे आहेत, परंतु असं एक सुंदर मंदिर आहे की त्या ठिकाणी त्या ठिकाणचा गणपती नवसाला पावतो. त्याचे नाव आहे श्रीमंत दगडूशेठ गणपती. या गणपतीला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती एका व्यक्तीच्या नावाने का दिले असेल, या गणपतीची स्थापना कशी झाली, या मंदिराच्या मागील इतिहास आहे तरी काय, हे आपण सर्व पाहणार आहोत. या मंदिराला 129 वर्षाचा इतिहास आहे. पुणे हे विद्येचे माहेरघर समजले जाते. पुण्यामध्ये शनिवारवाडा प्रसिद्ध आहे. पुण्यामध्ये गेल्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हाच डोळ्यापुढे दिसतो. समस्त पुणेकरांचे श्रद्धास्थान आणि गणेश उत्सव म्हटले की शहरामध्ये पुढे गणपतीचं नाव येते ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हेच नाव आघाडीवर असते. एखादा व्यक्ती पुण्यात आल्यास दगडूशेठ हलवाईचे दर्शन घेणार हे निश्चित. दगडूशेठ हलवाई ही ती ट्रस्ट आहे, केवळ समाजाने दिलेल्या पैशातून सामाजिक कार्याची बांधिलकी जपून मानवतेचं महान मंदिर उभारण्याचा प्रयत्न करणारे श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले दगडूशेठ गणपती हे नावलौकिक त्यांना लाभलेले. पण हे स्थान निर्माण झाले कसे बरं? तर ही गोष्ट आहे 1891 सालची आणि त्यावेळेस भारतावरती इंग्रजांचे राज्य होते आणि दगडूशेठ हलवाई हे पुण्यातील एक मिठाईचे व्यापारी होते, प्रसिद्ध व्यापारी. समाजामध्ये त्यांना खूप मोठे स्थान होते. यामुळे समाजाने त्यांना श्रीमंत ही पदवी दिली होती. एवढेच नाही तर ब्रिटिशांनी त्यावेळेला नगरसेठ ही पदवी देऊन त्यांना सन्मानित केले होते. श्रीमंती, मान, प्रतिष्ठा सगळे काही त्यांच्याकडे होते त्यावेळेला. परंतु घडणाऱ्या गोष्टी आयुष्यात घडत राहतात. पुण्यामध्ये त्यावेळेला प्लेगची साथ आली आणि या प्लेगच्या साथीमध्ये लोकांना ठोस असा उपचार मिळत नव्हता. औषधच नव्हते त्याच्यावर. अनेकांना प्राण गमवावे लागले. एवढी मोठी साथ होती. आपण आत्ता म्हणतो कोरोनाची साथ आली, त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी ही साथ होती. आणि याआधीही अशा महामाऱ्या आल्या होत्या. 1820 साली आलेल्या महामारीमध्ये लाखो लोक मेले आपल्या देशामध्ये, परंतु 1892मध्ये आलेल्या महामारीमध्ये दगडूशेठ यांचा एकुलता एक मुलगा मरण पावला. त्यामुळे श्रीमंत दगडूशेठ आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्यावर दुःखाचा डोंगर पसरला.
वैभव एवढे, श्रीमंती एवढी, पैसा एवढा, पण करायचं काय या सगळ्याचे? संपत्तीला मालकच राहिला नाही. दुःखी झाले नवरा बायको. त्या मन त्यांचे कशात लागेना. त्यावेळी त्यांचे आध्यात्मिक गुरु श्री माधवनाथ महाराज यांच्याकडे गेले. महाराजांनी सल्ला दिला, दगडूशेठ अहो तुम्ही गणपतीच दत्तक घ्या ना सरळ, कोणी मुलबाळ घेण्यापेक्षा गणपतीच दत्तक घ्या आणि त्याचा मुलाप्रमाणे सांभाळ करा. हाच गणपती तुमचं नाव या जगामध्ये श्रेष्ठ करेल, असेही गुरुजी म्हणाले. आणि दगडूशेठ आणि लक्ष्मीबाई यांनी कुंभाराकडून सुंदर असं लोभस रूप गणपतीचे तयार करून घेतले आणि भक्तिभावाने या मूर्तीची स्थापना केली. या गणेश मंदिरात छोटेसे मंदिर होते. प्रत्येकजण भक्त इथे यायचा. गणपती बाप्पाच्या पाया पडायचा आणि मनातील इच्छा बोलायचा. त्यामुळे अनेकांच्या इच्छा पूर्ण होऊ लागल्या. या ठिकाणी लोकांची गर्दी वाढू लागली. म्हणूनच लोक या गणपतीला श्रीमंत दगडूशेठ गणपती असे नाव पडले. काही कालावधीनंतर नामकरण सुद्धा करण्यात आले, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. या गणपतीची कीर्ती संपूर्ण पुण्यात पसरली. श्रद्धेने हजारो लोक येऊ लागले. परंतु त्यावेळेस इंग्रजांचे राज्य होते. जुलमी कायदा होता. लोकांना एकत्र येण्यास बंदी होती. मारायचे काठीने इंग्रज. कुठलीही संघटना स्थापन करता येत नव्हती. कुठलीही मंडळ स्थापन करता येत नव्हते. आणि त्याच वेळेस बाळ गंगाधर टिळक म्हणजे लोकमान्य टिळक यांनी लोकांना संघटित केले. ब्रिटिशांविरुद्ध लढण्याचे काम लोकमान्य टिळकांनी केले. यासाठीच लोकांना एकत्रित करता यावे म्हणून सार्वजनिक उत्सव साजरा करण्याचे काम लोकमान्य टिळकांनी केले. त्यातून सार्वजनिक मंडळ तयार झाली आणि जो गणपती घरापुरता होता, मर्यादित होता, तो आता मैदानात आला आणि याचीच सुरुवात पुण्यातून झाली. 1892 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई या मंदिरात गणेश मूर्ती आणण्यात आली. तेव्हापासून सुरू करण्यात आलेली परंपरा 129 वर्षे अविरतपणे चालू आहे. तितक्याच श्रद्धेने, तितक्याच परंपरेने या गणपतीला तेव्हापासून अनेक लोकांनी वेगवेगळे नवस केले आणि सगळ्यांचे पूर्ण झाले. त्यामुळे नवसाला पावणारा गणपती म्हणतात. आणि माधवनाथ म्हटल्याप्रमाणेच श्रीमंत दगडूशेठ गणपतीची कीर्ती संपूर्ण जगामध्ये पसरली. आणि याचेच उत्तम उदाहरण म्हणजे वेगवेगळ्या देशातून लोक दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी येतात. वर्षभर गणपतीला गर्दी असते. कधीही जा तुम्ही या ठिकाणी.
पालखी, आरती, नैवेद्य याचं वेगळंच आकर्षण. सार्वजनिक गणेशोत्सव ज्या वेळेला असतो त्यावेळेला प्रतिस्थापना केल्या जाणाऱ्या मूर्तीला दैवतुल्य लाभले आहे. आणि याच मंडळाची स्थापना 1893ला झालेली असून दगडूशेठ गणपती हे लौकिक प्राप्त झालं. त्यावेळेस ती मूर्ती मंडळाने 1968मध्ये तयार करून घेतली. प्रसिद्ध शिल्पकार, मूर्तिकार, यंत्रविद्येचे शिल्पकार शंकरप्पा शिल्पे यांनी ही सुंदर मूर्ती घडवली आणि त्यांनी ही मूर्ती घडवताना नागेश यांचेही फार मोठे योगदान आहे. ती मूर्ती घडवताना सूर्यग्रहण आले आणि त्याच ग्रहणातील विशिष्ट वेळेत मूर्तीमध्ये गणेश यंत्र बसवले तर त्या मूर्तीचे तेज वाढत जाईल, दैवत्व प्राप्त होईल अशी या शिल्पे यांची श्रद्धा होती आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा आदर केला आणि धार्मिक पद्धतीने सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती तयार केली. ज्यावेळी आपण या मूर्तीकडे पाहतो आपोआप मान झुकली जाती, नतमस्तक होतो गणपती बाप्पांच्या पायाशी. त्या ठिकाणी गेल्यानंतर अतिशय तेजस्वी बघता क्षणी आपल्याला वाटते गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात. अशी मूर्ती प्रत्यक्षात गणपती बाप्पा बसले आहे असे वाटते. त्या ठिकाणी गेल्यानंतर सात्विक समाधानी वाटते त्या ठिकाणी गेल्यानंतर. आणि महत्त्वाचे म्हणजे गणपती बाप्पांचे डोळे बघा. डोळ्याकडे नुसते पाहिले, कुठल्याही बाजूने पहा, गणपती बाप्पा आपल्याकडे पाहतोय असे आपल्याला क्षणार्धात वाटते. हे अतिशय महत्त्वाचे. त्या ठिकाणी कधीही जा, लाईन लागलेली असते. 15 नारळ, 11 नारळ तोरण बांधण्यासाठी नवसाची. पुढे 1984मध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरामध्ये पुन्हा मूर्तीची स्थापना करण्यात आली. परत मंदिराची ही जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापराव गोडसे, मामासाहेब रास्ते, आप्पासाहेब सूर्यवंशी यांनी केलेला फार मोठा प्रयत्न आहे ट्रस्टचा. या ठिकाणी चमत्कार कुणाला पावला गणपती, तर कुली चित्रपट शूटिंग चालले होते आणि या कुली चित्रपटाच्या शूटिंगमध्ये amithabh bacchan हे काम करत होते. एक सीन होता उडी मारण्याचा, फाईटचा वगैरे. त्यामध्ये अमिताभ बच्चनला फार मोठी दुखापत झाली, हॉस्पिटलला ॲडमिट होते. अशा वेळेस त्यांची पत्नी jaya bacchan या दगडूशेठ गणपतीला आल्या. देवाला प्रार्थना केली, तुला माझे पती बरे झाल्यानंतर सोन्याचे कान वाहीन असा नवस केला आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा पावले. amithabh bacchan बरे झाले त्या दुखापतीमधून आणि त्या ठिकाणी स्वतः amithabh bacchan आणि त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी गेल्या आणि बाप्पाला सोन्याचे कान वाहिले. तर असा.
जर मनापासून श्रद्धा असेल, अगदी मनापासून, तर गणपती बाप्पा नक्की तुमच्या पाठीशी उभा राहील. 2002 साली भव्य असे मंदिर बांधले आणि या मंदिराचा बांधण्यापाठीमागे जे ट्रस्ट आहे ती जुनी लोक होते, प्रतापराव घोडसे, मामासाहेब रास्ते, आप्पासाहेब सूर्यवंशी. त्यांच्याच मुलांनी पुढे कारभार हातामध्ये घेतला. अतिशय सुंदर असे काम चालवले. ही ट्रस्ट अनेक अनाथ आश्रमांना मदत करते. ज्या मुलांना शिक्षण घेता येत नाही त्यांना शिक्षणासाठी पैसे देते. ही ट्रस्ट दुष्काळ पडला तर ज्या गावांना पाणी नाही त्यांना पाणी देण्याचे काम दगडूशेठ गणपती मंदिराची ट्रस्ट करते. अनेक ठिकाणी टँकरवर नावे आहेत. सांगायचे का तर एक सामाजिक बांधिलकी, देवाला वाहिलेला पैसा हा समाजासाठी खर्च झाला पाहिजे. एक उत्तम उदाहरण दगडूशेठ गणपती ट्रस्ट. लाख लाख मानाचा मुजरा आहे त्यांना. देव कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. फक्त मनात श्रद्धा प्रबळ पाहिजे. आपण पुण्यामध्ये गेल्यानंतर श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या पायाशी नतमस्तक नक्की व्हा. आपली सगळी संकटे दूर होतील, यात अजिबात शंका राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहा.